वातावरणातील बदल, वाढती प्रदूषणाची पातळी आणि इंधनाच्या किमती यामुळे संपूर्ण जगात पर्यावरणपूरक आणि स्वच्छ वाहतूक प्रणालीकडे झुकाव वाढतो आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने नव्या इलेक्ट्रिक वाहन धोरणाच्या म्हणजे EV policy 2025च्या घोषणेद्वारे एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. हे धोरण 2050पर्यंतच्या गरजा लक्षात घेऊन रचले गेले असून राज्यातील वाहन उद्योग, पर्यावरण संरक्षण, वीज निर्मिती, रोजगार निर्मिती आणि वाहतुकीच्या साधनामध्ये मोठे परिवर्तन घडवून आणण्याच्या उद्देशाने आहे. नमस्कार, मी प्रदीप कुमार. आपण आहात Competitive Exam Academy चॅनलवर. आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र शासनाच्या नव्या EV धोरणाबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. आता पाहूयात धोरणाची गरज का पडली. प्रथम कारण म्हणजे आरोग्यावर होणारा दुष्परिणाम. मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद यासारख्या मोठ्या शहरामध्ये वायू प्रदूषणाची पातळी सतत वाढत आहे. त्याचा परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होत आहे. खास करून लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक आणि दम्याचे रुग्ण यांना मोठ्या प्रमाणात त्रास जाणवतो आहे. दोन नंबरचे कारण म्हणजे इंधनावरचा वाढता भार. महाराष्ट्रात मोटारी, दुचाकी आणि सार्वजनिक वाहतूक यांची संख्या प्रचंड वाढली आहे. त्यामुळे इंधनावरचा भार आणि त्याचा पर्यावरणावर होणारा परिणाम अधिक तीव्र झाला आहे. तिसरं कारण म्हणजे क्लायमेट चेंजमुळे तापमान वाढ, अनियमित पावसाळा इत्यादी समस्या निर्माण झाल्या आहेत. यामुळे शाश्वत विकासाकडे वाटचाल करणे ही काळाची गरज झाली आहे. यानंतर पाहूया या धोरणाचे उद्दिष्ट. पहिलं उद्दिष्ट म्हणजे 2025पर्यंत EVचे प्रमाण वाढवणे. म्हणजे शासनाने 2025पर्यंत 10 लाखाहून अधिक EV विक्रीचे लक्ष्य ठेवले आहे. त्याचबरोबर सार्वजनिक आणि खाजगी वाहतुकीमध्ये EV वाहनांची संख्या वाढवली जाणार आहे. दुसरं उद्दिष्ट म्हणजे प्रदूषण कमी करण्याच्या दृष्टिकोनातून CO2च्या उत्सर्जनात 20% घट करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. EV निर्मिती, बॅटरी उत्पादन व चार्जिंग स्टेशन उभारण्यासाठी उद्योगांना प्रोत्साहन देऊन औद्योगिक गुंतवणूक वाढवणे हे सुद्धा उद्दिष्ट ठेवले आहे. त्याचबरोबर EV क्षेत्रात 1 लाखाहून अधिक थेट आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती करणे हे देखील उद्दिष्ट या पाठीमागे आहे. त्याचबरोबर शहरे, महामार्ग, सार्वजनिक स्थळे, गृहनिर्माण संकुले येथे चार्जिंग स्टेशन उभारणी करून सतत चार्जिंग सोय करणे इत्यादी उद्दिष्ट या धोरणापाठीमागे शासनाने ठेवले आहे. आता पाहूयात या धोरणाचे घटक कोणते आहेत. त्यामध्ये पहिला घटक येतो म्हणजे EV खरेदीवर प्रोत्साहन देणे. तुम्ही जर दुचाकी खरेदी करू इच्छित असाल तर तुम्हाला 15,000 सवलत मिळते. तीन चाकीसाठी 30,000पर्यंत सवलत मिळते, तर चार चाकीसाठी 1.5 लाखापर्यंत अनुदान मिळते आणि ई बससाठी 20 लाखापर्यंत सवलत मिळते. त्याचबरोबर EVसाठी नोंदणी शुल्क आणि रोड टॅक्समध्ये 100% सूट देण्यात येणार आहे.
त्याचबरोबर चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर उभारले जाणार आहे. यामध्ये प्रामुख्याने 1500हून अधिक चार्ज स्टेशन उभारले जाणार आहे. त्याचबरोबर EV आणि बॅटरी उत्पादकासाठी जमीन सवलतीच्या दरात उपलब्ध करून दिली जाईल. मुंबई, पुणे, औरंगाबादसारख्या शहरात ई बस आणि ई टॅक्सीचा वापर वाढवला जाईल. सरकारी विभागामध्येही EVची सक्ती केली जाईल. सार्वजनिक वाहतुकीमध्ये 25% EV समावेशाचे लक्ष्य महाराष्ट्र शासनाने ठेवले आहे. आता पाहूयात राज्य शासना स्तरावरून धोरणाची अंमलबजावणी कशा प्रकारे केली जाईल. प्रथम राज्य EV mission sale स्थापन केला जाईल. धोरणाची प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी हा सेल काम करेल. त्याचबरोबर धोरणाचे दरवर्षी पुनरावलोकन केले जाईल. त्याचबरोबर स्थानिक पातळीवर अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हा स्तरावर समित्या स्थापन केल्या जातील आणि डिजिटल बोर्ड निर्माण करून उद्योगांना मंजुरी, परवाने, मदत यासाठी सुलभ व्यासपीठ उपलब्ध करून दिले जाईल. त्यानंतर पाहूया ह्या धोरणाचे अपेक्षित परिणाम काय आहेत. यामध्ये प्रथम वायू प्रदूषणात घट होईल. EV वापरामुळे फॉसिल इंधनावर असणारे अवलंबित्व कमी होईल व प्रदूषक वायूमुळे लक्षणीय घट होईल. त्याचबरोबर EV वापरामुळे इंधन खर्च कमी होईल आणि देखभालीचा खर्चही पारंपरिक वाहनापेक्षा कमी होईल, म्हणजेच वाहतूक खर्चात बचत होईल. त्याचबरोबर EV निर्मिती, सेवा, चार्जिंग स्टेशन इत्यादी क्षेत्रात रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होतील. यानंतर पाहूया या धोरणातील अडथळे काय आहेत. यामध्ये प्रथम चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चरचा अभाव, म्हणजे ग्रामीण भागात चार्जिंग सुविधांची कमतरता आहे. गृहनिर्माण सोसायटीमध्येही जागेची मर्यादेमुळे चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर उभारता येत नाही. त्याचबरोबर EVची मर्यादित श्रेणी आणि किंमत. अनेक EV अद्यापही महागडे आहेत. बॅटरी क्षमता आणि चार्जिंगची वेळ मर्यादित असल्यामुळे हा एक अडथळा निर्माण होतो. त्याचबरोबर वाहन दुरुस्ती, मेंटेनन्ससाठी प्रशिक्षित मनुष्यबळ कमी असल्यामुळे तांत्रिक ज्ञानाचा अभाव जाणवतो. EV धोरणाच्या अंमलबजावणीमधला सर्वात मोठा अडथळा म्हणजे सामान्य नागरिकांमध्ये असणारा EVबद्दलचा गैरसमज. अफवामुळे सामान्य नागरिकांमध्ये EV खरेदीला कमी प्रतिसाद मिळतो. शेवटी निष्कर्ष काय पाहूयात. महाराष्ट्र सरकारचे नवी EV धोरण हे फक्त वाहन विक्री वाढवण्यापुरते मर्यादित नाही, तर ते एक शाश्वत भविष्यासाठीचे रणनीतिक पाऊल आहे. यामुळे पर्यावरणाचे रक्षण, आर्थिक बचत, औद्योगिक प्रगती आणि रोजगार वाढ होणार आहे. हे धोरण यशस्वीपणे राबवण्यासाठी नागरिक, उद्योगपती, स्थानिक प्रशासन आणि शासकीय यंत्रणा यांचे संयुक्त योगदान गरजेचे आहे. EV हे केवळ वाहतुकी साधन नसून स्वच्छ, हरित आणि भविष्याभिमुख महाराष्ट्राकडे नेणारी वाट आहे.